एकाएकी सर्वांनाच चक्रावून टाकतील असे पहाडी हिम्मतवान हुकमी शंभूबोल साक्षात दर्याच्याही पोटात गोळा उठवीत बाहेर पडले. ही खाडी भांगा देते तर जंजिरा आता पडतोच आहे. सरलष्कर दादाजी विसाजी तळाचा हर एक धारकरी मेहनतीस जुंपा. दगडगोट, लाकूडगाठी, कापडगोणी जे मिळेल त्याने भरतीपूर्वी ही खाडीच चिरवून टाका, रिचवून टाका. जंजिरा पाडणेच आहे. आबासाहेबास त्याविना शांती नाही, आम्हास चैन नाही. दोघेही एकमेकांना हडवैऱ्यासारखे निरखीत होते. खाडी काठावरच्या खारट राजमर्दाला आणि काठावरचा पुरुषी दर्या समोरच्या खवळत्या खाडीला. ते ठाशीव स्वामी बोल तापल्या शीस रसासारखे कानात उतरल्याने भिन्न झालेले शेकडो डोळे समोरच्या खाडीच्या लाटा लाटा पिंजू लागले. छत्रपतींची पुष्ट ताठर गर्दन एकदम झटका घेत घुमली. मागे पसरल्या हजारो इमानदार डुयांवर निखारे पाखरत पसरावेत तसे बोल आज्ञा देत उधळले, बुजवून टाका ही खाडी. पुराणात कधीकाळी प्रभू रामचंद्रांचे नाव नाव घेऊन तगड्या सेनापती जांबुवंताने अशीच आज्ञा दिली होती आपल्या हजारो वानरसेनेला. आज आपल्या आबासाहेबांचे नाव ओठांआड ठेवून अशीच आज्ञा दर्याकाठाला पेटून उठली होती. शंभू ओठातून हजारो मावळांच्या लाटाच लाटा तो चित्तथरारक हुकूम ऐकून लपापला. कोणीतरी बेभानीने सर्वांचे पाठकणे शहारून उठतील अशी रणआरोळी फोडली, हर हर महादेव. हजारो नरड्यांच्या घाट्यांनी लकलकत ती वरच्यावर उचलली. मांडचोणे पिंढऱ्या पिंढऱ्यांवर तटतटून आले. बाराबंद्या छाताडांवर कचल्या. हा हा म्हणता मावळी फौजेने रांगा धरल्या. या देशीच्या मातीच्या पाठीवर आजवर शेकडो यज्ञ झडले घडले होते. हा एकमात्र आगळा होता, साक्षात पाणयज्ञ. थोरल्यांनी दर्याच्या छाताडावर जलकोट उठविला होता. सिंधुदुर्ग. धाकल्यांनी दर्या हटविण्याचा पण मांडला. या यज्ञात आहुत्या पडल्याच होत्या असंख्यात मावळ्यांच्या देहांच्या. समिधा वाहण्यासाठी हजारो हात आता सिद्ध झाले. दगड, विटा, लाकूड, फाटी मिळेल ते खाडीच्या वासल्या जबड्यात लोटण्याची मावळी तुकड्यांनी शिस्त धरली. हे असे हे असे काही बघा ऐकायलाही न मिळालेले फक्त दोनच जीव ताज्जुब करीत भुवया चढवून ती प्रचंड हालचाल नुसते बघतच राहिले. एक शहजादा अकबर आणि त्याचा नेक सल्लागार दुर्गादास. पंधरावा दिवस मावळला. आता मात्र रणधीर मावळा खाडीला इरेसरीने भिडला. सतत दहा दिवस शेकडो मण वजनांची चीजवस्तू पाण्यात अखंड कोसळली होती. खाडीचे पाणी आता किनाऱ्याचा बांध फोडून हाताहातांनी चौवाटा पसरू लागले. एवढे दिवस एकाएकी बंद झालेल्या तोफा बघून मराठ्यांची चाल काय?
याचा अंदाज पकडण्यासाठी सिद्दी खैरात व कासम जंजिऱ्याच्या तटावर येऊन किनारा निरखू लागले. त्यांना काहीच उमगेना. पंचविसावी सांज कलतीला आली आणि सिद्दी खैरातच्या खोपडीत मशाल लागली. या खुदा, तौबा! इंगळी डसल्यागत तो चित्कारला. कासमच्या निब्बर कानाशी आपले जाड पडेल ओठ भिडवीत काहीतरी हबशीत कुजबुजला. त्या रात्री जंजिरा आपल्या हबशी हशमांच्या भरोशावर सोडून हाय खाल्लेल्या सिद्दी खैरात कासमनी एका होडीतून चक्क जंजिरा सोडला. दर्यात दूरवर असलेल्या एका खडकाळ टेकडीवर जाऊन ते ठाण झाले. सव्वीसावा दिवस फुटला, पण मावळी तळाला याचा काहीच माग नव्हता. उरफोड करीत हजारो हातांनी पायात पकडलेला खाडीचा भुजंग उचलून फेकण्यासाठी शिकस्त केली. पाणी आता शरण येत चालले. खाडी बगलांनी पसरून पसरू लागली. फत्ते आणि फत्तेच तोंडावर दिसू लागली. दिवस सत्ताविसावा उमटला. आज तर छत्रपती पुरते निग्रही, हट्टीच दिसत होते. अंगावरचा मळका जामा फेकावा तसे आज ते खाडीला पुरते हटविणारच होते. मग कोंडला मर्दाना हत्यारे पेलत जंजिऱ्यावर थेट सुलताना सुलतानढवाच बडविणार होता. हा सल निखळणार होता कायमचा. हजारो हात दगडगोटे, लाकूडगाठी, गोणी तोलून लयीत दर्यात फेकू लागले. खाडी भांगा देत फाकत चालली. समुद्र वाळूवर आपली भक्कम पावलं रोवून महाराज उभे होते. डावे उजवे अकबर, दुर्गादास, येसाजी खडे होते. दुपार झाली. छत्रपतींनी हात उभवून राबत्या माणसांना थाळ्याची इशारत दिली. दमली थकली माणसे मुजरे भरीत थाळ्यांसाठी थांबली. क्षणभर छत्रपतींनाही वाटले, आज शहजाद्यांसंगती मनभरा घास घ्यावा. जंजिरा आता पडतोच आहे. ते शामियान्यात आले. खाशांची मुदीची तबके चौरंगीवर मांडली होती. डुईचा टोप समाधानाने उतरून छत्रपतींनी तो दस्तानी तबकात ठेवला. दस्तात हात क्षाळून ते अकबरासह मांडल्या चौरंगीवर येऊन बसले. म्हणाले, शहजादे, तुम्ही आमचे खासे मेहमान. स्वारी शिकारीत असल्याने तुम्हा साजेसा खाना यासमयी आम्ही देऊ शकत नाही. नाराज तर नाहीत ना तुम्ही? जे समोर चालले होते ते मावळ्यांचे दर्याभांडण बघून पार दडपून गेलेला औरंगपुत्र अकबर पहिल्याने कसनुसे हसला. शेजारी बसलेल्या दुर्गादास राठोडाकडे हेतुपूर्ण बघत म्हणाला, राजा साहब, आप खाते हैं क्या बिल्कुल नाचीज है. करते जो है वो खास दख्खनी मरहट्टी.
छत्रपती त्यावर मनापासून हसले. एकदा समोर दिसणाऱ्या खाडीला आपली अभिमानी नजर देऊन त्यांनी थाळ्याला चित्राहुती दिली. समाधानाने ओठानाड घेण्यासाठी ते अन्नवस्त कालवू लागले. इतक्यात इतक्यात खुद्द येसाजी कंकच लगबगीने शामियान्यात शिरले. त्यांची चर्या पार पडेल, मार खाल्लेली दिसत होती. नरड्याची घाटी औंढा घेट घोटल्यागत हलवीत ते अदब देत घोगरले, धनी, गडावयनं रामचंद्रपंत आल्यात लई. छत्रपतींच्या हातातील घास तबकात घोटाळला. कोण पंत? जी. आत घ्या. महाराजांनी तबक तसेच पुढे सारले. रामचंद्रपंत आत आले. नमस्कारासाठी त्यांनी जोडलेले हात थरथरले. क्षणातच पंतांनी डुईवरची पगडी उतरून घेतली. चरकलेले छत्रपती झटका बसावा तसे उठले. चिंबले, थरथरले. शंभू बोल शामियाना शहारून टाकत कळवळले, पंत, काय झालं? खालगर्दनी उभ्या असलेल्या पंतांच्या डोळ्यातून हातच्या पगडीवर थेंब टपटपले. तुटक धरले. छत्रपतींचे काळीज चिरे घोगरे बोल शामियान्यात घुसमटले. स्वामी, माघवद्य नवमी नवमीस समर्थांनी समर्थांनी सज्जनगडी पूर्णावतार केला. ते ऐकताना शंभूनेत्र गपकन मिटले. समर्थांची सतेज सात्विक रूपेच रूपे त्यांच्यासमोर गरगरली. कानात दर्याच्या घरघरीत मिसळून आल्यागत नांदीचे गोसावी बोल घुमू लागले. जय जय रघुवीर समर्थ. अखंड सावधान असावे. मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. पाटातील तुंब निघेना, तरी मग पाणीच चालेना. सकळ लोक एक करावे, गनिमा निपटून काढावे. आहे तितुके जतन करावे, पुढे आणीक मेळवावे. शिवराजाने आठवावे रूप, शिवराजाचे आठवावे रूप, साक्षेप प्रताप. जीवित तृणासमान मानावे, कीर्तिरूपी तरावे. त्याहून करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष. याउपरी आता विशेष काय लिहावे. दर्याच्या लाटांच्या तडाख्यांनी मशार मातीचा किनारा सुन्न व्हावा तसे छत्रपतींचे मन सुन्न झाले. त्यातच छत्रपतींच्या कानांवर रामचंद्रपंतांचे चिंतातूर बोल पडले. स्वामी, आम्ही हुकूम घेण्यास आलो आहोत. कल्याण भिवंडीचा मुलूख हसन अली खानानं मातब्बर फौजेनिशी घेरला आहे. संगती लोधीखान आहे. आम्ही कोण चालीनं जावं? समर्थांच्या जाण्याच्या दुःखाला डोळ्यांआड ठेवीत छत्रपतींना समर्थ निर्णय घ्यावा लागला. त्याच दिवशी जंजिरा मोहीम दादाजी व विसाजी रघुनाथ प्रभूंच्या खांद्यावर सोपवून तळ सोडताना महाराज त्यांना म्हणाले, आम्ही नाही असे मानू नका. समयास पडेल ते मोल देऊन जंजिरा कब्ज केल्याची खबर द्यायला या.
छत्रपतींनी दोघाही प्रभूंना खांदा भेट दिली. रामचंद्रपंतांना समर्थांची साजेशी समाधी सिद्ध करण्यास सज्जनगडी पाठवून येसाजी कंकांसंगती छत्रपती गांगोलीचा रोख धरून निघाले. शहजादा अकबर दुर्गादासाला घेऊन शहानपुराकडे कूच झाला. पाठमोऱ्या छत्रपतींना बघताना जंजिरा आणि खाडी या दोघांनीही निश्वास टाकला.